नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत super spongy chocolate cake. Chocolate cake हा लहान मुलांचा खूप फेवरेट असतो, तसं तर सर्वांनाच आवडतो. आज आपण सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. आता ॲनिव्हर्सरी असो किंवा बर्थडे असो, तुम्ही घरच्या घरी हा केक बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
चॉकलेट केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. त्यानंतर 1/4 cup cocoa powder, 1/3 cup oil, इथे स्ट्रॉंग फ्लेवरवाला ऑइल घ्यायचं नाही. त्यानंतर 1/3 कप दही, 1 कप दूध घेतलेला आहे. दूध आधी गरम करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे स्वतः रूम टेम्परेचरवर आहे दूध आपलं. अर्धा कप पिठी साखर, 1/3 कप कोको पावडर, अर्धा कप पिठी साखर, इथे अर्धा कप दूध घेतलेला आहे. दूध पण इथे मी आधी बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. 1 teaspoon baking powder, cherry, half teaspoon baking soda, अमूलचा butter cube घेतलेला आहे एक. इथे 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यासोबत केक डेकोरेट करण्यासाठी सिल्वर बॉल्स घेतलेले आहे. एक ओरिओ बिस्किटचं पॅकेट घेतलं. चॉकलेट केक बेक करण्यासाठी मी कढाईचा यूज करणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पातेले किंवा कुकर घेऊ शकता. इथे आपल्याला सर्वात आधी कढाई प्रीहीट करून घ्यायची आहे 10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर. त्यासाठी प्रथम मीठ ॲड करून घ्यायचं कढाईच्या बॉटमला. मीठ अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर एक स्टँड ठेवायचं यामध्ये. तुमच्याकडे स्टँड असेल तर कुठलीही प्लेट ठेवू शकतात. आता आपण गॅसची फ्लेम ऑन करूया. इथे आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे कढाई प्रीहीट करण्यासाठी. आता यावर झाकण ठेवूया. आता आपण चॉकलेट केक बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये ऑइल ॲड करून घेऊया. त्यानंतर दही ॲड करून घ्यायचं. दही फ्रेश घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही. एकदा दही मिक्स करून घ्यायचं ऑइलमध्ये विस्कच्या सहाय्याने. आता या स्टेजला पिठी साखर ॲड करून घेऊया. आता सर्व साहित्य व्यवस्थित विस्कच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं, क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे बघा, क्रीम सारखं टेक्स्चर आलं आपल्या सर्व साहित्याला. आता यावर एक स्ट्रेनर ठेवायचं. त्यानंतर मैदा ॲड करून घ्यायचा यामध्ये.
त्यासोबत कोको पावडर ॲड करून घेऊया, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. आता हे सर्व साहित्य आपण चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे सर्व साहित्य व्यवस्थित हलकं होतं, त्याने केक व्यवस्थित फुगला जातो. आता तुम्ही बघू शकता तिथे मी सर्व साहित्य चाळून घेतलेलं आहे. आता आपण विस्कच्या साहाय्याने पुन्हा मिक्स करून घेऊया. मिक्स करताना खूप जास्त फास्ट मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं विस्क. हे बघा, सर्व साहित्य व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपण दूध ॲड करून घेऊया. आता पुन्हा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता इथे चॉकलेट केक बनवण्यासाठी लागणारं आपलं बॅटर रेडी आहे. तुम्ही केकची कन्सिस्टन्सी बघू शकता, फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे. आता आपण हे केकचं बॅटर एका केक टिनमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यासाठी केक टिनला मी आधीच ऑइलने ग्रीस केलं, त्यानंतर त्यामध्ये बटर पेपर सेट करून ठेवलेला आहे. आता यामध्ये बॅटर ॲड करून घेऊया. हे बघा, इथे मी सर्व बॅटर केक टिनमध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपण केक टिनला 2 ते 3 वेळेस टॅप करून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातील. इकडे आपली कढाई पण प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये आपण केक टिन ठेवून घेऊया. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं. इथे आपल्याला केक बेक करण्यासाठी 30 ते 35 मिनिटं लागणार आहे. त्याआधी कढाईचं झाकण अजिबात खोलून बघायचं नाही. आपण जर आधीच कढाईचं झाकण उघडलं तर ती जी कुकिंग प्रोसेस असते ती थांबली जाते आणि केक व्यवस्थित फुगत नाही. मग आता इथे एक कढाई घेतलेली आहे. इथे आपल्याला चॉकलेट गनाश बनवून घ्यायचा आहे केकवर अप्लाय करण्यासाठी. इथे कढाई खालीच ठेवलेली आहे, अजून मी गॅसवर ठेवलेली नाही. आता या कढाईमध्ये आपण कोको पावडर ॲड करून घेऊया. त्यासोबतच कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं. पिठी साखर पण ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपण दूध ॲड करून घेऊया. आता पुन्हा सर्व साहित्य विस्कच्या सहाय्याने मिक्स करायचं, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे पडत नाही. सर्व साहित्य मिक्स झाल्याशिवाय कढाई गॅसवर अजिबात ठेवायची नाही, तशाने गाठी वगैरे पडतात. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम ऑन करून घेऊया. इथे आपल्याला chocolate ganache low to medium फ्लेमवर कुक करून घ्यायचा आहे, त्यासाठी सतत हलवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला चॉकलेट गनाश तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता चॉकलेट गनाशची कन्सिस्टन्सी कशी घट्ट होत आली. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे याला पटकन घट्टपणा येतो. आता या स्टेजला आपण बटर ॲड करून घेऊया. बटर ॲड केल्यामुळे केकची टेस्ट पण वाढते आणि गनाश पण छान शायनिंगवाला तयार होतो. एक अजून 5 मिनिट आपण घट्ट गनाश तयार करून घेणार आहोत. एक कोटिंग बसेल असं केकवर. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला चॉकलेट गनाश तयार झालेला आहे. हे बघा कशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे चॉकलेट गनाशची. यापेक्षा जास्त घट्ट नाही करायचं. आता हे जसं जसं थंड होईल तसं त्याला अजून घट्टपणा येईल, त्यामुळं असंच राहू द्यायचं एवढेच कन्सिस्टन्सीचं. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि हा चॉकलेट गनाश आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता इथे आपले 35 मिनिटं पूर्ण झालेले आहे. आता आपण चेक करूया आपला केक बेक झाला की नाही. हे बघा आपला केक किती छान फुगलेला आहे. आता आपण टूथपिक सेंटरला इन्सर्ट करून बघूया. हे बघा आपली टूथपिक क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण हा केक थंड झाल्याच्या नंतरच याला डिमोल्ड करून घेणार आहोत. आता इथे आपला चॉकलेट केक पूर्णपणे थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हा केक डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी आधी साईड लूज करून घ्यायच्या केकच्या.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साईड लूज करून घेतलेले आहे. त्यानंतर एक प्लेट अशा प्रकारे केक टिनवर ठेवायची आणि केक टिन उलटा करायचा, एकदा टॅप करायचं. हे बघा, इथे आपला केक पूर्णपणे व्यवस्थित डिमोल्ड झालेला आहे. आता आपण हा बटर पेपर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी केक तयार झाला आपला. तुम्ही बघू शकता, हे बघा किती स्पॉन्जी केक तयार झाला, किती छान जाळी पडलेली आहे केकवर. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्यावर स्टँड ठेवलं, त्यावर तयार झालेला केक ठेवायचा. इथे आपल्याला चॉकलेट गनाश अप्लाय करून घ्यायचा आहे केकवर. त्यासाठी स्टँड ठेवलं म्हणजे एक्स्ट्राचा चॉकलेट गनाश प्लेटमध्ये पडून जातो खाली. इथे आपला चॉकलेट गनाश पण थंड झालेला आहे. तुमचा जर चॉकलेट गनाश घट्ट जर झाला तर न घाबरता त्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून त्याला एकदा गरम करून घ्यायचं. आता आपण हा चॉकलेट गनाश चॉकलेट केकवर अप्लाय करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी केकवर चॉकलेट गनाश अप्लाय करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा चॉकलेट गनाश या प्लेटमध्ये खाली पडतोय, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघू शकता तिथे चॉकलेट केकवर चॉकलेट गनाश व्यवस्थित सेट झालेला आहे. जो एक्स्ट्राचा गनाश होता तो दुसऱ्या प्लेटमध्ये निघून गेला. इथे केक मी दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता आपण केक डेकोरेट करून घेणार आहोत. केक डेकोरेट करण्यासाठी मी ओरिओ बिस्किट घेतलेले आहे, अशा प्रकारे थोडेसे क्रश करून. आता तुम्ही बघू शकता आपण जे ओरिओ बिस्किट क्रश करून घेतलेले होते मी अशा प्रकारे केकवर अप्लाय करून घेतलेले आहे. हे बघा किती छान लुक आलं केकला. आता ही जी सेंटरची जागा खाली आहे यावर आपण काही सिल्वर बॉल्स अप्लाय करून घेणार आहोत. केक तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करू शकता.
इथे आपले सिल्वर बॉल्स पण अप्लाय करून झालेले आहे. आता यावर आपण फायनली चेरी ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे आपला सिंपल सोबर केक तयार झालेला आहे, कमी बजेटमध्ये, कमी खर्चामध्ये. आणि केकचं लुक तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला चॉकलेट केक कट करून दाखवते. हे बघा, आपला चॉकलेट केक अशा प्रकारे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. मस्तपैकी जाळी पण पडलेली आहे केकमध्ये. हे बघा, आपला किती डिलिशियस आपला केक तयार झालेला आहे. तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा आपला चॉकलेट केक तयार झाला.
मस्तपैकी सुपर स्पॉन्जी चॉकलेट केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.